मंडळी, जेव्हा कोणत्याही अभिनेत्रीचं किंवा अभिनेत्याचं निधन होतं ना, तेव्हा तुम्हाला ऐकायला नक्कीच भेटत असेल की त्याला किंवा तिला cancer झाला होता. अगदी नर्गिस दत्तपासून आत्ता निधन झालेली मराठी अभिनेत्री Priya Marathe हिच्यापर्यंत ह्या सगळ्या लोकांना कॅन्सरनं ग्रासलं होतं. पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की चित्रपटाशी संबंधित असलेल्या लोकांमध्ये कॅन्सरचं प्रमाण एवढं जास्त का आहे? दुसऱ्या कोणाला होत नाही असं नाही, पण पिक्चरमधल्या लोकांना मात्र cancer बऱ्याच प्रमाणात होतो, असं का? आता ह्यात फक्त नटनट्या आहेत असं पण नाही, ह्या यादीत संगीतकार, दिग्दर्शक हे सुद्धा आहेत. ह्या राक्षसी आजारानं मृत्यू झालेल्या लोकांची यादी भली मोठी आहे, पण या आजाराशी दोन हात करणाऱ्या कलाकारांची संख्यासुद्धा खूप मोठी आहे. या कलाकारांना cancer का होतात, काय आहेत त्याची कारणं, कॅमेरा, शूटिंग ही त्यामागची कारणं आहेत की आणखी काही? याच सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. आता सगळ्यात पहिल्यांदा बघूया की cancer म्हणजे काय असतं ते. cancer हा एक असा आजार आहे जिथं आपल्या शरीरामधल्या काही पेशी अर्थात सेल्स अनियंत्रितपणे वाढू लागतात. या पेशींच्या वाढीवरती शरीराचा कोणताही ताबा राहत नाही. साधारणपणे जेव्हा शरीरातील पेशी जुन्या झालेल्या असतात किंवा खराब झालेल्या असतात त्या मरतात आणि त्यांच्या जागी नवीन पेशी तयार होतात. पण कॅन्सरमध्ये जुन्या पेशी मरत नाहीत आणि नवीन पेशी गरजेपेक्षा जास्त प्रमाणात तयार होतात, त्यामुळं ट्यूमर तयार होतो. आता बघूया काही कारणं ज्यामुळे ह्या cancer नावाचा नाग चित्रपटसृष्टीला वेटोळ घालून बसलाय आणि त्याचं वाटोळं करतोय. कारण नंबर 1, जास्त प्रमाणात आणि चुकीच्या प्रकारचा प्रकाश. शूटिंग म्हटलं की कोणत्याही लोकेशनवर जावं लागतं. पिक्चरमध्ये खरेपणा आणण्यासाठी पिक्चरमध्ये दिवस असेल तर दिवसा आणि रात्र असेल तर रात्री शूटिंग करावं लागतं. यामुळं कलाकारांना ऊन, वारा, पाऊस या सगळ्यात उभं राहावं लागतं. जास्त वेळ उन्हात उभं राहिलं, विशेषतः दुपारच्या वेळेला, तर सूर्यप्रकाशातल्या UV किरणांमुळे त्वचेवरती परिणाम होतो. या किरणांमुळे त्वचेच्या पेशीमध्ये DNAचे नुकसान होतं आणि DNAमध्ये जर चुकीचे बदल झाले तर पेशी अनियंत्रितपणे वाढू लागतात, त्वचेचा cancer होऊ शकतो. हे झालं नॅचरल लाईटबद्दल. पण शूटिंगमध्ये अनेकदा कृत्रिम प्रकाशाचा वापर केला जातो. कृत्रिम प्रकाशासाठी वेगवेगळे LED किंवा हॅलोजन्स वापरले जातात. या प्रकाशातून लो लेवल रेडिएशन तयार होतात, ज्याच्या जास्त वेळ संपर्कात राहिलं तर शरीरावरती परिणाम होतात. जरी हा धोका कमी असला तरी सततच्या संपर्कामुळे तो धोका वाढू शकतो. याशिवाय काही कॉस्मेटिक्स किंवा स्क्रीन प्रोडक्ट्स आणि UV raise यांच्या संपर्क आल्यामुळे रासायनिक बदल शरीरात होऊ शकतात. त्यामुळे त्वचेवरती हानिकारक प्रभाव पडतो आणि त्वचेच्या कॅन्सरचे एक कारण ठरू शकतं. आता कारण नंबर 2, केमिकल्स आणि मेकअप. बऱ्याच वेळा असं होतं की आपला आवडता हिरो किंवा आपली आवडती हिरोईन आपल्याला जेव्हा कुठं बाहेर दिसते तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटतं की हीच हिरोईन, हाच हिरो पिक्चरमध्ये कितीतरी भारी दिसत होता आणि आता मात्र कलाकार ऑफ कॅमेरा बघितला की तिथं वेगळा दिसतो. हे कसं काय? याच्या मागचं कारण आहे मेकअप. हा मेकअपच आहे जो कलाकारांना सुंदर बनवतो. कुठलाही कलाकार असो, स्त्री असो किंवा पुरुष, दोघांनाही पडद्यावर सुंदर दिसण्यासाठी मेकअप आणि वेगवेगळे केमिकल प्रोडक्ट्स वापरले जातात. पण हे प्रोडक्ट्स जर जास्त काळ वापरले गेले तर त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. त्यापैकीच एक कारण म्हणजे कॅन्सरचा धोका.
अनेक मेकअप प्रोडक्ट्समध्ये पॅराबिन्स, फॉर्मलडिहाइड, पॅथालिट्स, लीड्स यासारखी विषारी रसायनं असतात. जेव्हा ही रसायनयुक्त मेकअप प्रोडक्ट आपल्या चेहऱ्यावरती लावली जातात तेव्हा ही विषारी रसायनं त्वचेच्या आत जातात, शोषली जातात. दीर्घकाळ अशा केमिकल्सचा संपर्क झाला तर शरीराच्या पेशींमध्ये बदल होऊ शकतो आणि त्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. आता काही डिओड्रंट्समध्ये ॲल्युमिनियम कंपाऊंड्स असतात जे कॅन्सरशी संबंधित असू शकतात. आता पोरींना सांगायचं झालं तर लिपस्टिकमध्ये लीड, सिसा जर जास्त प्रमाणात असेल तर ते बॉडीच्या नर्वस सिस्टीमवरती आणि DNAवरती परिणाम करू शकतं. हेअर डायमध्ये असलेले काही केमिकल्स ब्लड cancer किंवा ब्लॅडर कॅन्सरला कारणीभूत ठरतात. काही स्किन केअर प्रोडक्ट्स असतील, जेव्हा ते सूर्यप्रकाशात किंवा स्टुडिओ लाईटला लागतात तेव्हा त्यांचं केमिकल स्वरूप बदलतं, त्यामुळं त्वचेला जळजळ होते, इरिटेशन होऊ शकतं किंवा मग हळूहळू स्किन कॅन्सरसुद्धा होऊ शकतो. हे प्रोडक्ट्स बाह्य सौंदर्य देतात पण आतून मात्र कॅन्सरसारखे अनेक आजार देऊन जातात. कारण नंबर 3, कॉस्मेटिक सर्जरी आणि हार्मोन थेरपी. कॉस्मेटिक सर्जरी ही अशी वैद्यकीय प्रक्रिया असते जी एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यात किंवा शरीरात सौंदर्य वाढवण्यासाठी केली जाते. तुम्ही अनेकदा अभिनेत्रींचा आधीचा लुक बघितला असेल, त्यात तुम्हाला एवढं समजलं असेल की आधीचा चेहरा आणि आत्ताचा चेहरा जमीन आसमानाचा फरक आहे. हे सगळं केलं जातं त्याला म्हणतात कॉस्मेटिक सर्जरी. नाकाची रचना बदलणं, शरीरातली चरबी कमी करणं, सुरकुत्या कमी करणं, चेहऱ्याला गोजीरवाणा लुक देणं, त्वचा घट्ट करणं, तरुण दिसण्यासाठी, टक्कल झाकण्यासाठी, चेहऱ्याची हनुवटीची जबड्याची रचना बदलण्यासाठी या अशा अनेक सर्जरी उपलब्ध आहेत. याशिवाय अशा अनेक गोष्टी आहेत ज्यात इंजेक्शनच्या साह्याने बदलल्या जाऊ शकतात, जसं की ओठांचा कलर, त्वचेचा रंग, स्किन टाईटनिंग, अँटी एजिंग. त्यातच बॉटॉक्स इंजेक्शनसुद्धा सध्या खूप फेमस आहे. हल्लीच काटा लगा फेम असलेल्या शेफालीचा मृत्यू झाला होता, ते सुद्धा अशाच काही ट्रीटमेंट्समुळं. आता यामुळं कॅन्सरचा धोका वाढतो का, तर सर्जरीसाठी वापरली जाणारी सिंथेटिक पदार्थ जसं की सिलिकॉन, बायोपॉलिमर शरीरात दीर्घकाळ राहतात. काही वेळा शरीर हे परकं म्हणून त्यावरती रिॲक्शन करतं आणि यामुळं क्रॉनिक इन्फ्लेमेशन म्हणजे सतत सूज येते. दीर्घकाळ या सुजेचा त्रास असेल तर कॅन्सरचा धोका वाढतो. आता हार्मोन थेरपी म्हणजे काय, तर हार्मोन्स आपल्या शरीरातले नैसर्गिक रसायन आहेत जे शरीरात विविध क्रियांना नियंत्रित करतात. हार्मोन थेरपी म्हणजे हे हार्मोन्स कृत्रिमरित्या इंजेक्शन, गोळ्या किंवा जेलच्या स्वरूपात शरीरात टाकले जातात, जेणेकरून शरीरात काही विशेष बदल घडवता येतील. फिल्म इंडस्ट्रीत हार्मोन थेरपी का घेतली जाते, तर शरीराचा आकार बदलण्यासाठी. विशेषतः पुरुष कलाकारांमध्ये बॉडी ट्रान्सफॉर्मेशनसाठी स्टेरॉइडचा वापर सर्रासपणे केला जातो. या स्टेरॉइडमध्ये असतात हार्मोन्स थेरपी. काही कलाकार काही महिन्यातच सिक्स पॅक ॲब्स, मोठी बॉडी, कटलूक मिळवण्यासाठी ॲनाबोलिक स्टेरॉइडचा वापर करतात. आता हे स्टेरॉइड्स म्हणजे कृत्रिम टेस्टोस्टेरॉन असतात. अतिप्रमाणात टेस्टोस्टेरॉन शरीरात गेलं की प्रोस्टेटचा cancer होऊ शकतो. प्रोस्टेट कॅन्सरचा संबंध टेस्टोस्टेरॉन वाढलेल्या पातळीशी असतो. स्टेरॉइड्समुळं नैसर्गिक हार्मोनल समतोल बिघडतो, ज्यामुळं शरीरातल्या कॅन्सरच्या पेशी वाढू शकतात. स्त्री कलाकार आपले सौंदर्य वाढवण्यासाठी, आपला लुक बदलण्यासाठी अशा प्रकारच्या हार्मोनल ट्रीटमेंट घेतात.
गोरेपणा टिकवण्यासाठी, त्वचेला फेअर आणि यंग ठेवण्यासाठी काही वेळा हार्मोन आधारित क्रीम्स, गोळ्या वापरल्या जातात. यामध्ये एस्ट्रोजन किंवा इतर हार्मोनल घटक असतात. याच्या दीर्घकाळ वापरामुळं कॅन्सरचा धोका वाढतो. आता पिक्चरमध्ये सौंदर्य, शरीरयष्टी आणि वय लपवण्यासाठी हार्मोनल उपायांचा अतिवापर होतो. पण या उपायांनी तात्पुरती चमक मिळते, पण जास्त काळ असलेल्या आरोग्यावरती मोठा परिणाम होऊ शकतो. कारण नंबर 4, मानसिक तणाव आणि अनियमित जीवनशैली. फिल्म इंडस्ट्री नुसती बाहेरून चमकते, ती आतून तेवढीच काळी आणि क्रूर आहे. चित्रपटसृष्टी ही जितकी झगमगाटाने भरलेली वाटते तितकीच ती स्पर्धात्मक आहे आणि मानसिक दृष्टिकोनातून आव्हानात्मक आहे. आपण बघतो की सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. या युगात स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवायचं झालं तर खूप मेहनत करावी लागते आणि खूप चढाओढ पण करावी लागते. इथं प्रत्येक जण पुढं जाण्याच्या प्रयत्नात असतो. नवे चेहरे, नवे टॅलेंट सतत येत असतं आणि त्यामुळे कलाकारांवरती एक प्रकारचा दबाव असतो की आपण मागं पडलो नाही पाहिजे. या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी अनेकदा त्यांना स्वतःच्या शरीरावर, मनावरती आणि वेळेवरती ताण घ्यावा लागतो. हा ताणतणाव जेव्हा वाढतो तेव्हा शरीरात कॉर्टिसोल नावाचं एक हार्मोन तयार होतं. हे हार्मोन जर जास्त काळ शरीरात टिकलं तर कॅन्सरला कारणीभूत वातावरण शरीरामध्ये तयार होतं. दीर्घकाळ तणावात राहिल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली की कॅन्सरचा जोर अजून वाढतो. आता या ताणतणावासोबतच कलाकारांची अनियमित जीवनशैली हा घटक जरी प्रत्यक्ष कॅन्सरला आमंत्रण देत नसला तरी त्याचे अप्रत्यक्ष परिणाम खूप होऊ शकतात. कलाकार जास्त काळ त्यांच्या कामात बिझी असतात. शूटिंगला काही मर्यादा नसते. चित्रपटसृष्टीतलं काम हे ठराविक वेळेनुसार कधी कधी चालत नाही. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र असं त्यांचं आयुष्य असतं. शूटिंगला रात्री 10 वाजता सुरुवात झाली तर कधी कधी दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत शूटिंग चालू राहतं. झोप अपुरी होते, शरीराला विश्रांती मिळत नाही. झोपेच्या कमतरतेमुळे स्नायूंवर, मेंदूवर आणि हार्मोन्सवर त्याचा मोठा परिणाम होतो. संशोधन सांगतं की झोपेच्या असंतुलनामुळे शरीरात सेल्सचं नियंत्रण बिघडतं आणि कॅन्सरला खतपाणी मिळतं. चित्रपटसृष्टीत फिट्ट दिसणं ही एक अपरिहार्य अट आहे. यामुळं अनेक कलाकार crash diets, fad diets, intermittent fasting, cleanse diet यांमध्ये अडकतात. बऱ्याच वेळा ते उपाशी राहतात, फक्त लिक्विड डाएट घेतात किंवा मग कमी प्रोटीन आणि जास्त चरबी असलेलं अन्न खातात. त्यामुळं शरीरातील पोषण तत्वांची कमतरता होते. दीर्घकाळ अशा आहार पद्धतीचा वापर केला तर इम्युन सिस्टीम कमकुवत होते. हे कर्करोगासारख्या आजारांना आमंत्रण करतं. आता कारण नंबर 5, कलाकारांची व्यसनाधीनतेत असलेली तल्लीनता. चित्रपटसृष्टीमध्ये ग्लॅमर, पैसा, प्रसिद्धी हे सगळं बाह्य स्वरूपाचं आहे. या झगमगाटामागे अनेक कलाकारांचं एकटेपण, मानसिक तणाव आणि अपयशाचं भय आहे. समाजाच्या अपेक्षांचं ओझं आहे. हे ओझं हलकं करण्यासाठी अनेकदा हे कलाकार वळतात व्यसनांकडं, अगदी हळूहळू, नकळत आणि शेवटी पूर्णपणे. पण हे व्यसन त्यांच्या शरीरात कॅन्सरच्या रोगासारखा मृत्यूदायक आजार निर्माण करतं. हे कळेपर्यंत फार उशीर झालेला असतो. कलाकार अनेकदा कूल लुक, कॅरेक्टर डिमांड किंवा स्ट्रेस रिलीफ म्हणून सिगारेट ओढायला सुरुवात करतात. पण सिगारेटमधील टार, निकोटीन आणि इतर 70पेक्षा जास्त कॅन्सरजन्य रसायनं शरीरात प्रवेश करतात.
ही रसायनं फुफ्फुस, घसा, तोंड, अन्ननलिका यांच्यावरती थेट हल्ला करतात. दीर्घकाळ सिगारेट ओढली तर फुफ्फुसाचा cancer होऊ शकतो. 15 ते 30 पट हा आजार वाढू शकतो. धूर फक्त फुफ्फुसात जात नाही तर रक्तप्रवाहातही जातो, ज्यामुळे DNAचं नुकसान होतं आणि कर्करोगाला चालना मिळते. इरफान खान, राजेश खन्ना यांसारख्या काही दिग्गज कलाकारांनी त्यांच्या शेवटच्या दिवसात धूम्रपानाचं दुःख व्यक्त केलं होतं. शूटिंगनंतर रिलॅक्स होण्यासाठी किंवा पार्टी संस्कृतीचा भाग म्हणून अनेक कलाकार अल्कोहोलचा वापर करतात. पण अल्कोहोलमध्ये असणाऱ्या इथेनॉलचं शरीरात ॲसिटाल्डिहाइडमध्ये रूपांतर होतं, जे एक cancer निर्मातं रसायन आहे. हे रसायन पेशींमध्ये DNAला इजा करतं, विशेषतः यकृताचा म्हणजे लिव्हरचा cancer. WHOनुसार अल्कोहोल कोणत्याही प्रमाणात सुरक्षित नाही. अल्कोहोल जितकं जास्त तितका धोका जास्त. काही कलाकार तणावातून, अपयशातून किंवा फक्त ट्रेंड म्हणून ड्रग्ज घेण्याकडे वळतात, जसं की कोकेन, हिरोईन, MD, LSD हे पदार्थ नशा देतात पण शरीराचं आणि मेंदूचं नियंत्रण नष्ट करतात. काही ड्रग्जमध्ये कार्सिनोजेनिक केमिकल्स असतात. ड्रग्जमुळं रोगप्रतिकारक शक्ती पूर्णपणे ढासळते आणि शरीर cancer विरोधात लढायला असमर्थ ठरतं. मेंदूशी संबंधित कर्करोग, रक्ताचा cancer, त्वचेचा cancer यामध्ये ड्रग्जचा मोठा वाटा असू शकतो. बॉडी फिट ठेवण्यासाठी, शारीरिक आकर्षण टिकवण्यासाठी काही कलाकार स्टिरॉइड्स आणि सिंथेटिक हार्मोन्सचा वापर करतात. हे स्टिरॉइड्स शरीरातल्या हार्मोनल बॅलन्सला बिघडवतात. दीर्घकालीन वापरामुळे प्रोस्टेट, यकृताचा cancer होऊ शकतो आणि काही वेळा ब्लड cancer होऊ शकतो. बॉडी दिसायला आकर्षक वाटते पण आतून ती झपाट्यानं खचत असते. आता कारण नंबर 6, टीव्हीवरच्या बातम्या. हे ऐकून तुम्हाला थोडं वेगळं वाटलं असेल, असं पण वाटलं असेल की बातम्यांचा आणि कलाकारांना cancer होण्याचा संबंध काय? पण तो कसा? तर तुम्ही पाहिलं असेल की आधीच मी सांगितलं, cancer फक्त फिल्म इंडस्ट्रीतल्या लोकांनाच होतोय असं नाही आहे, तो फिल्म इंडस्ट्रीशी संबंधित नसलेल्या लोकांना सुद्धा होतोय. इथंच TV आणि वृत्तवाहिन्यांचा रोल महत्त्वाचा ठरतो. फिल्म इंडस्ट्रीमधल्या कलाकारांना सतत कॅमेरासमोर यायची सवय असते. त्यांच्याशी संबंधित कुठलीही बातमी असेल तर TV माध्यमं लगेच दाखवतात. त्यांच्या खाजगी आयुष्यात सुद्धा प्रेक्षकांना खूप इंटरेस्ट असतो. यामुळंच त्यांच्या आयुष्यात काही झालं की ते टीव्हीला दाखवलं जातं. अगदी त्यांचं कोणासोबत काय चालू आहे इथपासून ते त्यांचं लग्न, त्यांचा घटस्फोट इथपर्यंत सगळ्या बातम्या टीव्हीवरती दाखवल्या जातात. तसंच त्यांच्या मृत्यूच्या बातम्यासुद्धा मोठ्या प्रमाणात दाखवल्या जातात. जसं की समजा एखाद्या कलाकाराचं कॅन्सरनं निधन झालं तर काहीच मिनिटात माध्यमांवरती बातमी येते, ब्रेकिंग न्यूज, प्रसिद्ध कलाकाराचं कर्करोगानं निधन. आवाजात हळवेपणा कमी आणि स्पर्धा जास्त. प्रत्येक चॅनल स्पर्धेत असतं की कुणाच्या चॅनलवरती बातमी आधी येते. काही क्षणात ती बातमी सोशल मीडियावरती पसरते, लोक शेअर करतात, ट्रेंड करतात आणि चर्चा करतात. त्यांच्या मृत्यूच्या दिवशी लोकांना सगळीकडं तेच बघायला भेटतं. वृत्तवाहिन्या बघितल्या तर सगळ्या वृत्तवाहिन्यांवरती एकच बातमी दाखवली जात असते. सोशल मीडियावर पण तेच असतं. सगळीकडं त्या कलाकाराच्या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या पोस्ट दिसतात.
पण याचा परिणाम काय होतो तर तुमचा मेंदू त्याच्या मृत्यूपेक्षा जास्त फोकस त्याला cancer झालेला या गोष्टीला करतं. आणि आजकाल बऱ्याच कलाकारांचा मृत्यू कॅन्सरनं होतोय. कलाकारांचा मृत्यू फक्त कॅन्सरनेच होतोय का? तर नाही. असे कितीतरी कलाकार आहेत ज्यांचा मृत्यू दुसऱ्या आजारांमुळे झालाय, हार्ट अटॅक, कार्डियाक अरेस्ट वगैरे वगैरे. पण आजकाल होतंय काय की दर 5 पैकी 3 कलाकारांचा मृत्यू कॅन्सरने होतोय. त्यामुळे प्रेक्षकांचा मेंदू बाकीच्या आजारांना इग्नोर करतो आणि फोकस देतो कॅन्सरला. आता सततच्या बातम्यांमुळे प्रेक्षकांच्या डोक्यात cancer हायलाईट झाले. त्यामुळं कदाचित प्रेक्षकांना आणि आम्हाला सुद्धा असं वाटत असावं की फिल्म इंडस्ट्रीशी संबंधित लोकांचा मृत्यू कॅन्सरमुळे होतोय. cancer हा एक असा शब्द आहे जो केवळ शरीराशी नाही, जीवनशैलीशी जोडलेला आहे. झगमगाटाच्या आड दडलेला तणाव, व्यसन, अपुरी झोप, चुकीचा आहार हे सगळं त्या आजाराला निमंत्रण देते. चित्रपटसृष्टीतल्या कलाकारांचं आयुष्य बाहेरून सुंदर वाटत असलं तरी आतून ते झिजत असतं. cancer विरोधात काहींनी लढा दिलाय, काही जण हरले, पण सगळ्यांनी एक शिकवण दिली, आरोग्य हाच खरा खजिना आहे. आपण सामान्य लोक असो वा कलाकार असो, शरीर सगळ्यांचं सारखंच आणि cancer कोणामध्येही भेदभाव करत नाही. आयुष्य एखाद्या भूमिकेसारखं असतं, ते कधी संपेल ते आपल्या हातात नसतं, पण ते जबाबदारीनं जगणं हे नक्कीच आपल्या हातात आहे. कॅन्सरमुळं जीवनाचा रंगमंच सोडलेल्या सर्व कलाकारांना आणि कलाकार नसलेल्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. cancer होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे हा सल्ला तुमच्या डॉक्टरांना नक्कीच विचारा आणि cancer होणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद.